की बरेच जण प्रयत्न करतायत की माझ्या बदनामी करण्याचं, माझ्याबद्दल एक चुकीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न चाललाय. तर मला आपल्या प्रत्येकाला व्हिडिओ मार्फत हे सुद्धा सांगायचंय, राजकारण करत असताना मी कोणाचाही वैयक्तिक शत्रू नाहीये. राजकारणामध्ये विविध राजकीय पक्षांच्या बऱ्याचशा लोकांसोबत माझे चांगले संबंध आहेत. मी त्यांचा राजकीय वैरी आहे फक्त, त्यांचा वैयक्तिक वैरी नाहीये. आणि आपल्याला सुद्धा याच प्रकारे आपल्याला राजकारण करत असतं. राजकारण म्हणजे पर्सनल आपल्याला ॲलिगेशन्स नाही लावायचे कोणावरती, जे काय असेल ते पॉलिटिकल ॲलिगेशन्स आपण लावू शकतो. त्याच्यामुळे बरेच लोकांचा असा प्रयत्न चाललाय की वैभव ह्यांच्या मागे गेला, वैभव या पक्षात चाललाय, वैभव तिकडे गेला, वैभव त्या पक्षात चाललाय. वैभव सदाफुलेची वैयक्तिक ओळख आहे, हे मला तुम्हाला सगळ्यांना ठणकावून सांगायचं की वैभव सदाफुलेची पर्सनल ओळख आहे. आणि माझे पर्सनल ओळखीपोटी माझ्यावर प्रेम करणारे badlapurमध्ये हजारो लोक आहेत. त्याच्यामुळे हे जे भडकवणारे जे काही कामं करतायत, ज्यांचे कामं चालू, ज्यांचं अस्तित्व शून्य आहे किंवा ज्यांचं अस्तित्व पूर्णतः संपलं गेले, ज्यांचं अस्तित्व मी राजकारणामध्ये आल्यामुळे ज्यांचं अस्तित्व मिटलंय, ते लोक सध्या म्हणतो ना आपण एक जसं आपण एका माशाला पाण्याबाहेर ठेवतो तो कसं तडपडत राहतो पाण्यासाठी, त्या प्रकार ज्या प्रकारे तडपड शेवटचा श्वास त्यांचा चाललाय तर त्यांना शेवटचा श्वास त्यांचा त्यांना घेऊन द्यात. पण त्यांना सुद्धा मला हे सांगायचं, तुमचं कृत्य तुम्ही जे काही माझ्या मागे बोंबलताय, तुम्हाला वाटत असेल की माझ्यापर्यंत तुमच्या गोष्टी पोहोचत नाहीत, पण तुम्ही ज्यांना सोबत घेऊन बोंबलतायत त्यांच्यापैकी बरेच जण माझ्यापर्यंत गोष्टी पोहोचवतात. आणि मी वेळेवर टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करणार एवढं लक्षात ठेवा. आतापर्यंत तुम्ही प्रत्येकाने धमकवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही प्रत्येकाने घाबरवण्याचा प्रयत्न केला, मी प्रत्येक वेळी तुमचा मान समेटून तुमचं वयाचा मान ठेवून मी शांत राहिलो. पण ज्यावेळी माझ्या badlapurचा प्रश्न येईल, ज्यावेळी माझा महाराष्ट्राचा प्रश्न येईल, ज्यावेळी माझ्या देशाचा प्रश्न येईल, त्यावेळी एवढं लक्षात ठेवा, छत्रपती शिवरायांचा मावळा सुद्धा मीच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी सुद्धा मीच आहे, आणि शहीद भगतसिंगला आदर्श मानणारा तरुण सुद्धा मीच आहे. त्याच्यामुळे एवढं लक्षात ठेवा, अहो मी ते तरुण आहोत ज्यांनी देशासाठी बलिदान दिले. त्याच्यामुळे तुमच्यासारख्या या लक्ष लपंगांनी आम्हाला तरी घाबरवण्याचा प्रयत्न करू नका. आणि जी बदनामी करायची ती बिनधास्तपणे बदनामी करा. माझ्या badlapurकरांना माझ्यावरती विश्वास आहे, माझ्या तरुणांना माझ्यावरती विश्वास आहे की वैभव सदाफुले जे काही करेल ते समाजहितासाठीच करेल, पुढचा निर्णय घेईल, हे माझ्या सर्व badlapurकरांना जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे ज्यांचं शिक्षण शून्य आहे, ज्यांचं अस्तित्व शून्य आहे, त्यांनी त्यांनी जे काम करतात तेच काम करत बसा, उगाच माझ्या नादी लागू नका. कारण की मी इतरांसारखं तुम्हाला वॉर्निंग वगैरे काही देत बसणार नाही. जे काही कायद्याने मला लढता येईल त्या कायद्याने तुमच्या सगळ्यांसोबत मी लढेलच. आणि त्याचबरोबर माझे badlapurkar येत्या निवडणुकीमध्ये वैभव सदाफुले सोबत कशा ताकदीने उभं राहतात हे पाहून फक्त तुम्हाला आकडी येऊ नये एवढीच अपेक्षा करतो. आणि या व्हिडिओ तिथंच मी आता थांबवतो आणि आपल्या सर्वांना विनंती करेल की या व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात आपण शेअर कराल, आपल्या प्रत्येक बांधवांपर्यंत आपण हा पोहोचवाल एवढंच विनंती करतो. जय महाराष्ट्र.